नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोस्टल सेवा भरतीचे जर तुम्ही फॉर्म भरलेले असेल तर आता अभ्यासाला लागणं अत्यावश्यक आहे. तुम्हाला जर पोस्ट हवी असेल तर त्यासाठीच आमचं हे बुक एक लॉन्च केलेलं आहे. या बुकमधनं तुम्हाला तुमचा GKचा पोर्शन जो आहे तो आम्ही कव्हर करणार आहोत. यात आम्ही पोस्टल विभागाचे जे आधी पेपर झाले आहे, जुने पेपर, त्या पेपरचे सर्व क्वेश्चन्स आणि आन्सर यात दिलेले आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुमचे तलाठीचे जे पेपर झाले आतापर्यंत, त्यानंतर तुमचे वन विभागाचे काही पेपर झाले, त्यात आलेले GKचा सर्व पोर्शन तुम्हाला यात मिळेल. त्यामुळेच तुमचं जे काही GKचा पोर्शन आहे ते या बुकमधून कव्हर होऊन जाईल. जर आपण सिलेबस जर बघितला या विभागाचा, तर हा सिलेबस असा असणार आहे. या सिलेबसमध्ये तुमचा पेपर 1, पेपर 2 आणि पेपर 3 राहणार आहे. पेपर 1वर तुम्हाला पहिले पेपर 1 काढायचा आहे. त्या पेपर 1मध्ये GKवर 30 मार्क राहणार आहे आणि त्यासाठीच आपण हे पुस्तक तुमच्यासाठी लॉन्च केलेलं आहे. हे 30 मार्क तुम्हाला या पुस्तकाच्या 20 प्रॅक्टिस सेटमधून कव्हर होणार आहे मित्रांनो. त्यासाठी हे पुस्तक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर पुस्तक डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक ओपन करा. जे काही मिनिमम चार्जेस असेल ते पे करा आणि ते पे केल्यानंतर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन येईल, ते ऑप्शनवर क्लिक करा आणि पुस्तक आपल्या मोबाईलमध्ये या तुमच्या लॅपीमध्ये, PCमध्ये डाउनलोड करा. यातील जे 30 प्रश्न आहे, जे तुम्हाला यात जवळपास आम्ही 1500 क्वेश्चन्स दिलेले आहे, त्या 1500 क्वेश्चनचा जास्तीत जास्त सराव करा आणि तुमचे 30 पैकी 30 मार्क तुम्ही या पोस्टल विभागाच्या परीक्षेत नक्की घ्या. त्याचबरोबर तुमचं अंकगणित जे आहे ते 40 मार्काचं असणार आहे आणि बुद्धिमत्ता हे 30 मार्काचं असणार आहे. पेपर 2 हे पेपर 2मध्ये मराठी इंग्लिश ट्रान्सलेशन वगैरे आहे, त्यात तुम्हाला मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेशन करायचं आहे, इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन करायचं आहे, त्याचे 15-15 मार्क्स आहे. लेटर रायटिंग करायचं आहे 15 मार्क्ससाठी, एसे रायटिंग 15 मार्क्ससाठी आहे. पेपर 3 बघा, त्यात तुम्हाला 2000 कीवर्ड, सॉरी इथे 200 लिहिलेलं आहे, 2000 कीवर्ड 20 मिनिटात तुम्हाला क्लिक करून दाखवायचा आहे मित्रांनो. टोटल तुमचा मार्क टोटल 200 मार्काचा पेपर होणार आहे. हे 100, हे 60 आणि हे 40 आणि यातून तुमची जे निवड होईल त्यांची लिस्ट लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नियोजनबद्ध अभ्यास करा, पोस्ट नक्की तुमची असणार आहे. पुस्तक डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे डाउनलोड करा आणि नक्की अत्यंत म्हणजे हिला डाउनलोड केल्यानंतर याची प्रिंट काढा आणि याचा सराव करत राहा. नक्कीच प्रश्न तुम्हाला या बुकमधून मिळणार आहे मित्रांनो. Best of luck for your exam. Thanks for watching.